Vishwa 24 news, हर्पल आपके साथ.
नमस्कार, Vishwa 24 news मध्ये आपल्या सर्वांचं स्वागत. आज आपण इंदापूर कृषी उत्पन्न बाजार समिती इंदापूर या कृषी प्रदर्शनामध्ये या ठिकाणी आलेलो आहोत. या कृषी प्रदर्शनामध्ये मुख्य आकर्षण ठरलेला हा गजेंद्र रेडा या ठिकाणी या कृषी उत्पन्न बाजार समितीचं मुख्य आकर्षण ठरलेलं आहे. आपण बघू शकता या ठिकाणी साधारण 1.5 टनाचा हा रेडा या कृषी उत्पन्न बाजार समितीच्या प्रदर्शनाचं मुख्य आकर्षण ठरलेलं आहे. आपण खुद्द त्या मालकापर्यंत जाणार आहोत. ह्या रेड्याचं मुख्य काय वैशिष्ट्य आहे ते जाणून घेण्यासाठी या मालकापर्यंत आपण पोहोचलो आहोत. मालक नमस्कार, तुमचं नाव काय आहे?
नमस्कार हो, माझं नाव ज्ञानदेव विलास नाईक, गाव मंगसुळी, कागवाड तालुका, बेळगाव जिल्हा.
आज या कृषी प्रदर्शनामध्ये तुमचा हा रेडा मुख्य आकर्षण ठरतोय. काय वैशिष्ट्य काय काय आहे त्याची?
वैशिष्ट्य बघायला 1.5 कोटी रुपयाला मागणी आलेला आहे. हा, हिंद केसरी पुरस्कार मिळाले 10 वेळा. हा, त्याच्यामुळे ते डिमांड आहे त्याला.
बर, आता अजितदादा पवार येऊन गेले, उपमुख्यमंत्री.
होय होय.
भेटले का तुम्हाला?
नाही भेटले, बघत गेली होती. हा, इथं का आता आले नाही, बघत गेली हो.
तर हा गजेंद्र रेडा तुमचा 1.5 टनाचा एक जगभरातला सगळ्यात मोठा रेडा म्हणून ओळखला जातोय.
होय होय.
याच्या अगोदर असा कुठे रेडा पाहिला का तुम्ही?
नाही, आम्ही काय पाहिलं ना. आपल्या घरी हिच्या आईला पंजाबकडे आणलं तर 1,50,000 देऊन आपल्या घरी जन्मलं हे.
दुसरं काय वैशिष्ट्य याचं अजून?
वैशिष्ट्य बघाय कुठतरी सिमेंट काढून निघला तर दररोज 1 लाख रुपये इन्कम आहे व्हायचा. हा, ते कंपनीवाले 1.5 कोटीला मागितली त्याला. हा, त्याला सिमेंट्सला डिमांड आहे.
1.5 कोटीला मागणी झालेली आहे.
1.5 कोटीला मागणी झालेला, आम्ही काय केलं नाही.
तुमची काय म्हणजे पुढची अपेक्षा काय?
काय नाही, सोडायचं होतं ते लोकांमुळे ते जरा हे झालं. आता तिचा मुलगा आहे बाहुबली म्हणून पलीकडला. हा, तिचा मुलगा आहे, त्याला द्यावं म्हणून आम्ही हे टाकलं.
हा गजेंद्र आणि तो याचा मुलगा बाहुबली.
हा गजेंद्रचा मुलगा आहे बाहुबली. बाहुबली.
कॅमेरामॅनला विनंती करतो की मी हा बाहुबली जर देखील जरा दाखवा. याच रेड्याचा हा मुलगा, हा गजेंद्र रेड्याचा मुलगा बाहुबली असं त्याचं नाव आहे. हा देखील त्या गजेंद्रला तोडीस तोड आहे. या बाहुबलीचं काय वैशिष्ट्य आहे?
त्याचं वैशिष्ट्य हे काय ना, एक टन भर भुजा आहे व्हायचा. हा, इथं बी तिचा मुलगा आहे, तिचा बी एक म्हशीला एक.
साधारण किती दिवसाचं आहे? म्हणजे वर्ष?
2 वर्ष झालं.
2 वर्षाचं आहे.
गजेंद्र 6 वर्ष झाला, ह्याला 2 वर्ष झालं.
म्हणजे तो 6 वर्षाचा आहे आणि हा 2 वर्षाचा
हा मुलगा आहे.
तर इंदापूर कृषी उत्पन्न बाजार समितीमध्ये जे आकर्षण ठरलं होतं ते गजेंद्र रेडा आपण आता पाहिलेलं आहे. मी Vishwa 24 news करिता इंदापूरवरून अतुल सोनकांबळे.
राज्यातील महत्त्वाच्या आणि आपल्या भागातील ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या Vishwa 24 news चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.